त्यांना पाहिजे ते कळू द्या ना कोणी मॅडम आले ना आता मी बोललो मी येतो आढळून दाखवा म्हणून मॅडम ना आले बोला आडवायला या त्यांना पाहिजे तसं द्या ना तुम्ही काय झाले कुठे मॅडम आले ना बोला ना बसायला मी आलोय त्यांना जाऊ दे नाचार कारभार सुरू आहे की एका ट्रेनरला जे मुले म्हणजे तयार आहेत पर्यंत तयार आहे परंतु थांबवलं जातात हा काय राजकारण आहे ही जी मुलं आहेत ही आमच्या शहराचं भविष्य आहे आणि या शहराचं नाव हेच उज्ज्वल करणार आहे या मुलांना आणि त्यांच्या प्रशिक्षणाला हे जे मुलांसाठी तयार केलेल्या स्विमिंग पूलवर त्यांच्या मनाप्रमाणे पोहू दिलं जाणार नसेल तर या स्विमिंग पूलचा काय फायदा आहे गेले अनेक दिवस हे प्रशिक्षक अमित काळे यांची कोणीतरी तक्रार केली लेखी तक्रार केली काय असेल काय हे काय कायद्याने गुन्हेगार होतील नाही ते कायदा ठरवेल परंतु अजूनपर्यंत कायद्याने यांना का कुठलीही शिक्षा दिलेली आहे कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नाही जाणीवपूर्वक हे चांगले प्रशिक्षक आहेत म्हणून यांना दाबण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करत असेल आणि ह्या मुलांचं भविष्य भविष्य हे खराब करत असतील तर त्याला आम्ही गप्प बसणार नाही महानगरपालिका उगीच यांना त्रास देत होती येथे येण्यापासून रोखत होती आणि ते होऊ नये म्हणून आज आम्ही इकडे आलेलो हो, आहोत आणि आज यांना प्रवेश द्या अशी विनंती केलेली आहे जर देणार नसतील तर याच्यापुढे आम्ही शिवसेना म्हणून बघून घेऊ अधिकारी कोण आहे त्यांच्याविरोधात काय करणार अधिकारी मी सगळ्याच अधिकारी मिसाळ नावाचे मालमत्ताचे उपायुक्त कोण आहेत वारंवार त्यांच्याकडून अशा गोष्टी होतात नको त्या गोष्टीत ते जास्त नाक खूप असतात हे ते त्यांनी खुपसून आहे मुलांचं भवितव्य भविष्य त्यांनी वाया घालवू नये ही त्यांना समज आम्ही देतोय सर आता या प्रकरणात हे झाली था आहे पुढे त्यांना कशा प्रकारे नाही ता मुलांना खरं म्हणजे ही जी नॅशनल लेवलची तुम्ही बघत असाल मेडल्स बघा स्टेट लेवल नॅशनल लेवल ऑलिम्पिक यातीलच कुठली तरी मुलं मिळवणार आहेत भारतासाठी